ते 4000 कसा होईल यासाठी सुद्धा आपल्याला यापुढच्या काळात संघर्ष करावा लागेल. त्याचबरोबर साखर आता सगळीच म्हणजे जेवढी उत्पादित साखर होती ती सगळीच उत्पादित झालेली साखर घरगुती किंवा डोमेस्टिक यूजसाठी म्हणून त्याचा जो काही रेट आहे त्याच दरानं आपण विक्री केली जाते. पण आपण यापूर्वी अनेकदा मागणी केलेली आहे, ती मागणी आणखी यापुढच्या काळात आपल्याला जोरानं करावी लागेल की डोमेस्टिक साखरेचा दर वेगळा असावा आणि कमर्शियल यूजसाठी वापरल्या जाणाऱ्या साखरेचा दर वेगळा असावा. म्हणजे कमर्शियलमध्ये शीतपेयामध्ये प्रचंड साखर वापरली जाते, बेकरी प्रॉडक्टमध्ये प्रचंड साखर वापरली जाते, औषधासाठी प्रचंड साखर वापरली जाते. म्हणजे हे सगळे व्यवसाय करतात या आपल्या साखरेच्या जोरावर, त्यांना मात्र त्यांनाही तोच दर आणि घरगुती वापरासाठी तोच दर. त्यामुळं कमर्शियल यूजसाठी वापरल्या जाणाऱ्या साखरेचा दर स्वतंत्र असावा आणि डोमेस्टिक यूजसाठी वापरल्या जाणाऱ्या साखरेचा दर स्वतंत्र असावा. ही मागणी यापुढच्या काळात आपल्याला म्हणजे FRPच्या प्रश्नाबरोबर ऊस दराविषयी या संबंधित ऊस उद्योगाविषयी जे जे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांच्या भोवती आपल्याला लढावं लागेल. आणि निश्चितपणानं केवळ ऊस हाच प्रश्न घेऊन यापुढच्या काळात आपल्याला चालणार नाही. तर आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष बेदाण्याचा प्रश्न मोठ्या ताकदीने लढतोय, आपल्याला मक्याचा प्रश्न लढावा लागेल, सोयाबीनचा लढावा लागेल. मराठवाड्यामध्ये आपण बघतोय, मराठवाड्यामध्ये प्रचंड पावसानं लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि सरकार मदत काय करतंय? हेक्टरी 50,000 रुपये, म्हणजे एकरी 20,000 रुपये. तो चिखल काढायला सुद्धा 20,000 रुपये पुरणार नाहीत. त्यामुळं आपत्कालीन परिस्थितीमध्ये सरकारनं शेतकऱ्यांना किती मदत करायला पाहिजे, तर माझं मत आहे हेक्टरी किमान 2 लाखाची मदत करायला पाहिजे आणि त्यासाठी ती सगळी शेती आपली विम्याशी जोडली पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळी भिकाऱ्यासारखा आपण सरकारकडे मदत मागण्यापेक्षा एक पॉलिसी असली पाहिजे, एक धोरण असलं पाहिजे. दुष्काळाने शेतकऱ्याचं नुकसान झालं तर ते विमा कंपनी भरून देईल, अति दुष्काळ, अति ओला दुष्काळ पडला शेतकऱ्याचं नुकसान झालं ती विमा कंपनी भरून देईल, रोगराईनं शेतकऱ्याचं नुकसान झालं ती विमा कंपनी भरून. यासाठी जो संघर्ष आपल्याला आत्ताच्या ज्या सगळ्या विमा कंपन्या आहेत किंवा पीक विम्याचे निकष आहेत ते शेतकरी हिताचे नाहीत, तर व्यापक शेतकरी हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला यापुढच्या काळात संघर्ष करावा लागेल. शेतकऱ्यांना निश्चितपणानं शक्तीपीठच्या प्रश्नावर राज्यभरामध्ये राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढतोय. सांगली जिल्ह्यात सुद्धा 19 गावं शक्तीपीठ बाधित आहेत. या 19 गावात एकाही गावात आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये शक्तीपीठची मोजणी होऊ दिलेली नाही. म्हणजे राज्यामध्ये 27,000 एकर जमीन ओलिताखाली या प्रकल्पासाठी जाणार आहे, आणखी 30,000 एकर जमीन दोन्ही बाजूला बर्बाद होणार आहे. म्हणजे 40-50 हजार एकर जमीन बर्बाद करून केवळ देवेंद्र फडणवीसांचं ड्रीम स्वप्न स्वप्न करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवून तुम्ही शक्तीपीठ करणार असाल तर या पुढच्या काळात तुम्ही होऊ देणार नाही. ही ठोस भूमिका राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये घेतली. त्यासाठी आम्ही गेली 1.5 वर्ष संघर्ष करतोय. पण हे सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असेल, एकनाथ शिंदे असतील, हे सरकार शेतकऱ्यांचं नाही. म्हणजे कालच देवेंद्र फडणवीसांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, म्हणजे एवढा मस्तवाल मुख्यमंत्री आहे. अरे ज्यांची घरदारं जळालेले आहेत, पाण्यात गेलेले आहेत, मुलींचं दप्तर गेलेलं आहे, अनेक हजारो एकर सोयाबीन पाण्याखाली गेलेलं आहे, लोकांच्या डोळ्यात अश्रू आहेत. तुझ्याकडे दाद मागणार नाही ती दाद कुणाकडे मागणार? तुझ्याकडे आक्रोश करणार नाही तर कुणाकडे करणार? ते आक्रोश सुद्धा करत नाही. तुम्ही जर दमात घेणार असाल तर महाराष्ट्रातला हा स्वाभिमानी शेतकरी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, तुम्हाला पायदळी काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हेही आपल्याला या निमित्ताने लक्षात घ्यावे लागेल. शेतकरी भावानो, थोडक्यात अजून वक्ते आहेत, साहेब पण बोलणार येणार आहे, त्यामुळे मी जास्त न बोलता पुन्हा एकदा सगळ्यांना एकच विनंती करतो, नैराश्याचे धग झाकून टाका, झाकाळून टाका. पुन्हा नव्या उमेदीनं फिनिक्स पक्षाप्रमाणे आपल्याला राखेतनं भरारी घ्यायची आहे. आणि ही राखेतनं भरारी घेणं आपल्याला का शक्य आहे, तर महायुद्धामध्ये, महाभारतामध्ये कौरवाकडे लाखो सैन्य होतं, पांडवांच्याकडे तेवढं सैन्य नव्हतं. कौरवांच्याकडे लाखो सैन्य होतं, पांडवांच्याकडे तेवढं सैन्य नव्हतं. पण पांडवांच्याकडे कोण होता? धनुर्धारी श्रीकृष्ण होता. पांडवांच्याकडे धनुर्धारी श्रीकृष्ण होता. तसंच या शेतकऱ्यांच्या चळवळीला आपल्याला सुद्धा श्रीकृष्ण रूपी राजू शेट्टींचं नेतृत्व मिळालेलं आहे. श्रीकृष्ण रूपी राजू शेट्टींचं नेतृत्व मिळालेलं आहे. अरे भावानो, ज्या अंबानी समोर या देशाचा पंतप्रधान नतमस्तक होतो, ज्या अंबानी समोर या देशाचा पंतप्रधान नतमस्तक होतो, त्या अंबानीला झोकवण्याची ताकद आणि हिंमत आपल्या राजू शेट्टींच्या मध्ये आहे. त्यामुळं अशा नेतृत्वाखाली आपण काम करतोय, त्यामुळे यापुढची प्रत्येक लढाई आपण जिंकूच अशा पद्धतीचा आत्मविश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.